राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एक मागणी केलेली आहे.
आपातकाल के दौरान भारत के संविधान के प्रस्तावना में, प्रियम्बल में दो शब्द जोड़े गए हैं। राय साहब, आप इस विषय के बारे में कभी बोलेंगे या लिखे तो मुझे मालूम नहीं है, देखता हूं। दो शब्द जोड़े हैं, हम सब लोगों को मालूम है secularism और socialism के। वो प्रस्तावना में नहीं थे, पहले प्रियम्बल में नहीं थे। उन दो शब्दों को जोड़ा है। प्रियम्बल शाश्वत रूप से है, क्या socialism के विचार आइडियोलॉजी के नाते क्या शाश्वत है भारत के लिए? secularism का शब्द भारत संविधान में नहीं था, प्रस्तावना में जोड़ा है। विचार में होंगे secularism के, बाकी गवर्नमेंट पॉलिसीज में है, स्टेट पॉलिसी में है, वो अलग बात है। तो इन दो शब्दों को प्रस्तावना में जोड़ा, बाद में इसको निकालने के प्रयत्न हुआ नहीं है। चर्चा हुई, दोनों प्रकार के आर्ग्यूमेंट्स हुए, तो क्या वो रहनी चाहिए प्रस्तावना में, ये विचार होना चाहिए। क्योंकि मैं जानता हूं संविधान के निर्माता डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी के नाम जिस भवन पर है उसमें मैं खड़े होकर बता रहा हूं, ये बाबा साहेब अंबेडकर ने जो संविधान बनाया था उस के प्रस्तावना में ये दो शब्द नहीं थे। तो इसके उद्देश्य क्या है, विचार किया जाए। इसलिए आप संविधान के बारे में चर्चा कहते ही बाबा साहेब अंबेडकर जी के बारे में नहीं है, ऐसे विषय भी है ना, वो बाबा साहेब अंबेडकर ने नहीं बनाया। इमरजेंसी में जब देश के मौलिक अधिकार नहीं थे, देश के संसद नहीं था, न्यायांग पंगु बन गया था, उस समय आपने इसको जोड़ दिया। तो इसलिए ऐसे कई बातें आज भी समीक्षा करने के लिए हैं।
ही मागणी 6 ते 14 वयोगटातील बालकांसाठी मोफत व हक्काचं आणि सक्तीचं शिक्षण द्यावं अशा प्रकारची नाही, किंवा या देशाच्या शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करावं अशीही नाही. किंवा तुम्ही जर म्हणत असाल की या देशात जवळपास 80 कोटी लोक नरेंद्र मोदी साहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांना जे मोफत धान्य द्यावं लागतं आहे ते मोफत धान्य देण्याची वेळ येऊ नये, त्यांचं दारिद्र्य दूर करावं अशा प्रकारचीही मागणी केलेली नाही. किंवा या देशातल्या महिलांना, मुलींना मोफत शिक्षण मिळावं अशा प्रकारचीही मागणी नाही. किंवा या देशातली जी काही गरिबी आहे ती गरिबी संपुष्टात यावी आणि यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत अशातलीही मागणी नाही. किंवा या देशातल्या लोकांना आरोग्याच्या मोफत सुविधा मिळाव्यात, शिक्षण मिळावं अशाही प्रकारची मागणी नाही. अशा प्रकारची कुठलीच मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून आत्तापर्यंत करण्यात आलेली नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सातत्याने एकच मागणी करण्यात येते आणि ती म्हणजे भारतीय संविधानातल्या उद्देशपत्रिकेमधले धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी हे दोन शब्द वगळण्यात यावेत.
आता हे दोन शब्द भारतीय संविधानामध्ये आहेत, त्याच्यामुळं देशाचं खूप मोठं नुकसान होते अशातलाही काही भाग नाही, किंवा या देशामध्ये भारतीय संविधानाने जे काही धर्मनिरपेक्षतेचं प्रिन्सिपल आपल्याला दिलेलं आहे आर्टिकल 25 ते 28मध्ये, त्याच्यामुळं खूप मोठं नुकसान झाले अशातलाही भाग नाही आहे. पण सातत्याने ही मागणी पुढे येते आहे. त्याचं कारण असं आहे की इंदिरा गांधी यांनी भारताच्या राज्यघटनेमध्ये जी प्रस्ताविका आहे त्या प्रस्ताविकेमध्ये दुरुस्ती केली आणि हे दोन्ही शब्द त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये या राज्यघटनेमध्ये आणले. परंतु यापूर्वी जी संविधान सभा तयार झालेली होती, ज्या संविधान सभेने हे संविधान तयार केलं आणि विशेषतः मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाचं कामकाज पूर्ण केलं. या संविधानाचं कामकाज पूर्ण करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा शब्द त्यावेळेस भारताच्या संविधानामध्ये का आणला नाही असा प्रश्न अनेक वेळेस विचारला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या बाबतीमधलं काही म्हणणं होतं, ते आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानामध्ये आर्टिकल 14 ते 17मध्ये 18मध्ये एक समतेचं प्रिन्सिपल आणलं आणि तिथं कोणीही कशाही प्रकारचा जात, वर्ण किंवा धर्म, वंश अशा प्रकारचा भेदभाव करणार नाही अशा प्रकारचं एक प्रिन्सिपल त्यांनी त्याच्यामध्ये टाकलं. त्याच्यानंतर लोकांच्या धार्मिक क्षेत्रामध्ये आपल्याला हस्तक्षेप करायचा नाही किंवा सरकारने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये म्हणून त्यांनी आर्टिकल 25 ते 28मध्ये धार्मिक स्वातंत्र्य दिलं आणि त्यांनी सांगितलं की ही त्या व्यक्तीची वैयक्तिक बाब आहे, त्याच्यामुळे सरकारने त्याच्या वैयक्तिक बाबीमध्ये हस्तक्षेप करू नये. त्याला कोणता धर्म चांगला वाटतो, कोणता वाईट वाटतो, कोणता स्वीकारावा वाटतो, कोणता बदलावा वाटतो, कोणता ठेवावा वाटतो, हे सगळं स्वातंत्र्य किंवा कोणत्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा वाटतो, हे सगळं स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक व्यक्तीला दिलं. आणि त्यांनी सांगितलं की धर्म ही बाब जी आहे ही बाब व्यक्तीची वैयक्तिक बाब आहे, त्याच्यामुळे सरकारने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की धर्मनिरपेक्षतेसारखा शब्द आपण संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये आणण्याची काही गरज नाही आहे. त्याचं कारण असं होतं की ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत या दोन्ही गोष्टी लोकांना किंवा राज्याला धर्मनिरपेक्षतेचं प्रिन्सिपल बहाल करतात. परंतु इंदिरा गांधी यांना असं वाटत होतं की हा शब्द प्रस्ताविकेमध्ये आणावा आणि आपण एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहोत हे सांगून टाकावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की हा धर्मनिरपेक्ष हा जो शब्द आहे हा शब्द आत्ताच आपण संविधानामध्ये स्पष्टपणानं म्हणजे उद्देशपत्रिकेमध्ये आणू नये. त्याचं कारण असं होतं की तत्कालीन परिस्थितीमध्ये जे समाजमन तयार करायला पाहिजे होतं ते समाजमन तयार झालेलं नव्हतं आणि लोकांना धर्मनिरपेक्षता म्हणजे धर्म नष्ट करणे अशा प्रकारची त्यांची भावना निर्माण होत होती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे स्पष्टपणानं माहीत होतं की धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, तर राज्याला कोणताही धर्म असणार नाही किंवा राज्य कोणत्याही धर्माला राज्याचा धर्म म्हणून स्वीकारणार नाही. भारतामध्ये असलेले सगळे जे काही धर्म आहेत हे सगळे धर्म समान आहेत आणि त्या सगळ्या धर्मांना समतेची वागणूक मिळाली पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि म्हणून त्यांनी भारताच्या राज्यघटनेमध्ये धर्मनिरपेक्षता हा शब्द आणण्यासाठी टाळला.
पण त्यांना असं वाटत होतं की फ्युचरमध्ये जर समजा धर्मनिरपेक्षता या शब्दाची स्पष्ट व्याख्या जर जनतेने लक्षात घेतली आणि समजून घेतली तर लोक धर्मनिरपेक्षतेप्रमाणे वागायलाही लागतील, त्याच्यामुळं या शब्दाची काही गरज आत्ता पडणार नाही. पण दिवसेंदिवस लोक या धर्मनिरपेक्षता या शब्दाकडे थोडेसे वेगळ्या भावनेने बघायला लागले. ते या शब्दाला समजून न घेता या शब्दाचा अन्वयार्थ वेगळ्या पद्धतीनं काढायला लागले. लोकांना असं वाटतं की धर्मनिरपेक्षता म्हणजे या देशातले सगळे धर्मच नष्ट करणे आणि फक्त राजकीय लोकशाही म्हणजे राजकीय धर्म एवढाच शिल्लक ठेवणे. पण असं नाही आहे. जर असं असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना तयार झाल्यानंतर 1956ला तब्बल 6 वर्षानंतर धर्म स्वीकारला नसता किंवा धर्मांतर केलं नसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं असतं की हा देश धर्मनिरपेक्ष आहे किंवा आपली भारताची जी राज्यघटना आहे ती राज्यघटना धर्मनिरपेक्ष आहे, त्याच्यामुळं मला आता धर्माची गरज नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की व्यक्तीला धर्माची गरज आहे वैयक्तिक दृष्टिकोनातून जर बघितलं तर. आणि म्हणून त्यांनी आर्टिकल 25 ते 28मध्ये जे काही तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदीमध्ये त्यांनी हेच सांगितलेलं आहे की व्यक्तीला त्याच्या धर्माची आवश्यकता असते आणि म्हणून त्याने त्याच्या त्याच्या धर्माचं पालन करायचं आहे, त्याच्या त्याच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे आणि त्याचं स्वातंत्र्य त्यांनी त्याला दिलं. या उलट पुढे जाऊन आणखी त्यांनी असं केलं की जर एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की आपल्याला आपल्या धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी आपल्याला टॅक्स देखील द्यायचा आहे तर त्याची देखील परमिशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये त्याची तरतूद करून ठेवली. म्हणजे या इतक्या पुढचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की राजकारणामध्ये धर्म आणू नये. जर राजकारणामध्ये धर्म आणला तर राजकारण आणि धर्म हे दोन्ही गोष्टी भ्रष्ट होण्याची शक्यता आहे. आणि आपल्या भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळते, भारतामध्येच नाही तर जगभरामध्ये हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं की धर्म ज्या ज्या वेळेस राजकारणामध्ये आलेला आहे त्या त्यावेळेस राजकारणही भ्रष्ट झालेलं आहे आणि धर्मही भ्रष्ट झालेला आहे. त्याच्यामुळं धर्माचं जे मूल्य आहे हे मूल्य लोकांच्या नजरेतून दिवसेंदिवस कमी होत गेलेलं आहे. त्याच्यामुळं धर्मानं धर्माच्या ठिकाणी असावं आणि राजकारणानं राजकारणाच्या ठिकाणी असावं. धर्मानं राजकारणामध्ये हस्तक्षेप करू नये आणि राजकारणानं धर्मामध्ये हस्तक्षेप करू नये. पण दोघांनी जर धर्म एकमेकामध्ये हस्तक्षेप केला तर दोघांचंही पावित्र्य नष्ट होण्याची शक्यता आहे आणि म्हणून या दोघांच्यामध्ये फारकत असली पाहिजे असं पाश्चात्य विचारवंतांनाही वाटत होतं, मध्ययुगीन कालखंडामधल्या विचारवंतांनाही वाटत होतं आणि आधुनिक कालखंडामधल्या देखील विचारवंतांना वाटते. परंतु अनेक लोक असे आहेत ज्या लोकांना असं वाटतं की आपल्या धर्माची सत्ता असली पाहिजे आणि एखादी धार्मिक प्रमुख असलेली व्यक्ती ही त्या सत्तेच्या खुर्चीवरती बसली पाहिजे. परंतु याच्यामुळे कुठल्याही देशामध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो आणि तीच परिस्थिती तुम्ही पाहताय की अनेक देशामध्ये निर्माण झालेली आहे. तुम्ही तुर्कीचं उदाहरण घ्या, पाकिस्तानचं उदाहरण घ्या, अमेरिकेचं उदाहरण घ्या, सगळ्याच क्षेत्रामधले उदाहरणं घ्या तुम्ही सगळ्या देशामधले, तर तुम्हाला हे चित्र पाहायला मिळतं. आणि म्हणून धर्मनिरपेक्षतेचा हे प्रिन्सिपल आहे, हे प्रिन्सिपल भारतातल्या प्रत्येक व्यक्तीनं समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. जर हे प्रिन्सिपल आपण समजून घेतलो तर आपल्याला एक चांगला देश या ठिकाणी उभा करता येऊ शकतो.
परंतु ही बाब लक्षात न घेताच आपण असं म्हणतोय की आम्हाला हे जे धर्मनिरपेक्षता प्रिन्सिपल आहे हे मान्यच नाही आणि त्याच्यामुळे हे राज्यघटनेमधून काढलं पाहिजे. सातत्याने अशा प्रकारची मागणी केली जाते आहे. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरचिटणीस dattatreya hosabale यांनी देखील या प्रकारची मागणी केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की भारताच्या राज्यघटनेमधल्या प्रस्ताविकेमध्ये असलेले धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी हे दोन्ही शब्द वगळण्यात यावेत. या दोन्ही शब्दांची जी व्याख्या आहे ही व्याख्या जर आपण लक्षात घेतली तर या व्याख्येचा मानवतेच्या दृष्टिकोनातून खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग करता येऊ शकतो किंवा हे दोन्ही शब्द राष्ट्राच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहेत हे आपल्याला दिसायला लागेल. परंतु हे दोन्ही शब्द आपण समजूनच घेत नाही. आपल्याला असं वाटतंय की आपली जी काही धर्मशक्ती आहे या धर्मशक्तीला हा शब्द रोखतो आहे आणि त्याच्यामुळं हे दोन्ही शब्द आपण याच्यामधून काढले पाहिजेत, कारण आपण या दोन्ही शब्दांचे अर्थ व्यवस्थितरित्या समजून घेतलेले नाहीत आणि म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सातत्याने ही मागणी येते. आता ही मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरचिटणीस dattatreya hosabale यांनी जरी केली असली तरी संघामध्येच असे काही लोक आहेत ज्यांना ही मागणी आवडणार नाही, परंतु ते आता सरचिटणीस यांनी म्हटलेलं आहे म्हणून ते बोलतीलही आणि जर समजा त्यांना एखाद्या पत्रकाराने प्रश्न विचारलाच तर ते सांगतील की ती त्यांची वैयक्तिक बाब आहे, ते त्यांचं वैयक्तिक स्टेटमेंट आहे. कारण यापूर्वी देखील नवा काळमध्ये 1960मध्ये जी काही मुलाखत गोळवळकर गुरुजींनी दिलेली होती त्या मुलाखतीच्या प्रसंगी देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक सदस्यांनी असं म्हटलेलं होतं की त्यांचं जे काही स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट हे त्यांचं वैयक्तिक स्टेटमेंट आहे, त्याचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा काहीही संबंध नाही. असं होऊ शकतं आणि अशा प्रकारचे लोक राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये आहेत की ते या त्यांच्या मागणीला विरोधी करू शकतील. पण सध्याच्या कालखंडामध्ये असा कोणी पत्रकारही नाही ज्यांना ते जाऊन विचारू शकेल आणि असे कोणी व्यक्ती खूप कमी प्रमाणामध्ये आहे जे डायरेक्टली तुम्हाला बोलायला समोर येतील, त्याच्यामुळं असं स्टेटमेंट देणारी व्यक्ती तुम्हाला भेटणार नाही. आपल्याला नेमकं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी या दोन्ही शब्दाबद्दल काय वाटतं, हे शब्द काढून टाकले पाहिजेत का राज्यघटनेच्या प्रस्ताविकेमध्ये ते शब्द असले पाहिजेत? आपली नेमकी भूमिका काय आहे, आपलं नेमकं मत काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.